जिल्ह्यात बहुतांश भागात सलग तिसऱ्या दिवशी रविवारला सुद्धा पावसाची रिपरिप सुरू होती. संथ गतीनं पडणाऱ्या या पावसाचा सर्वाधिक लाभ पिकांना होत असून जिल्ह्यातील मोठे मध्यम सिंचन प्रकल्प मात्र अठ्ठेचाळीस टक्क्यावरच भरले आहे. मागील वर्षी या महिन्यात सिंचन प्रकल्पाचा जलसाठा पन्नास टक्क्यांच्या वर होता.
तीन ते चार महसूल मंडळ वगळता अन्य महसूल मंडळात पंचवीस ते पन्नास मिमीच्या मध्ये पावसाची नोंद झाली आहे. या पावसामुळे खरीपांच्या पिकांना संजीवनी मिळाली आहे. काही भागात झालेल्या पावसामुळे नदी व मोठ्या नाल्यांची जलपातळी वाढली आहे. परंतु जिल्ह्यातील सर्वात मोठ्या अप्पर wardha धरणाचा जलसाठा मात्र पंचेचाळीस टक्क्यांवरच आहे. मागील वर्षी अप्पर wardha धरण त्रेसष्ट टक्क्यांवर भरलं होतं, तर इतर सिंचन प्रकल्पात बावन्न टक्क्यांवर जलसाठा होता. मात्र जुलै महिना संपत असताना यंदा पन्नास टक्क्यांची पातळी देखील सिंचन प्रकल्पांनी ओलांडली नाही. यामधील बहुतांश सिंचन प्रकल्पाचा उगम हा मध्य प्रदेशातून आहे. या राज्यात दमदार पाऊस नसल्यानं या प्रकल्पांमध्ये जलसाठ्यात विशेष वाढ झाली नसल्याचं दिसून येत आहे.